तर चला तर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत अजिंठा लेणी, म्हणजेच अर्थात अजिंठा गुफा या ठिकाणी आपण निघालो आहोत आणि तुम्हाला अजिंठा गुफा लेणी आपण मी दाखवणार आहे. आणि अजिंठा लेणीचं दर्शन तुम्हाला जे लाईव्ह दर्शन होणार आहे, तर नक्कीच आपण DBG film production या चॅनलवरती आपण टाकणार आहोत. तर नक्कीच आपण नवीन जर असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन जेवढे पण जे पर्यटन स्थळ आहेत आपण ती दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, DBG film production या चॅनलला आपण आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. जर तुम्हाला नवीन नवीन जर नोटिफिकेशन जर पाहिजे असेल तर बेल आयकॉन आपण त्याला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जो नवीन व्हिडिओ टाकील तो पहिला तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला बघण्यासाठी मिळेल आणि तुम्ही खूप आनंद घेऊ शकता. तुम्ही त्या पर्यटन स्थळावरती जर नाही जाऊ शकत तर यूट्यूब चॅनल म्हणजे DBG film production YouTube चॅनलवरती तुम्ही बघाल तर तिथून तुम्हाला दर्शन होईल. हे निसर्गरम्य ठिकाण आहे आणि आपल्याला जर निसर्गरम्य ठिकाण जर बघायचं असेल तर नक्कीच आपण एक वेळेस वेळ काढा आणि जीवनामध्ये जोपर्यंत आपण वेळ काढत नाही तोपर्यंत आपलं घर सुटत नाही. तर त्यासाठी घर सोडणं आवश्यक आहे. जर आपल्याला कुठलंही नवीन जर ठिकाण बघायचं असेल, बरं बघा, मी तर चाललो आहे अजिंठा गुफा लेणी या ठिकाणी मी चाललोय, आपणही सुद्धा या आणि खूप आपल्या जीवनामध्ये मजा घ्या. म्हणते ना, जोपर्यंत आपण स्वतःहून जात नाही, स्वतः मजा घेत नाही, तर मजा कोणाची गुलाम नाही. तर त्यासाठी तुम्हाला खूप जर एन्जॉय करायचं असेल तर नक्कीच आपण एक वेळेस आपल्या आयुष्यामधला थोडासा तरी एखादा तास, 2 तास, नाही तर एखादा दिवसाचा वेळ काढा आणि अशा ज्या रम्य ठिकाण आहे, निसर्ग रम्य ठिकाण आहे. तर अशा ठिकाणी एक वेळेस नक्की या. आणि मी तर चाललो आहे अजिंठा गुफा बघण्यासाठी आणि थोड्या टायमामध्ये अजिंठा घाट हा चालू होणार आहे आणि तो बी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवील. आणि ठिकाण म्हणजे त्या अजिंठा ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करील. आणि नक्की अगर जर तुम्हाला कदाचित कुठल्याही कारणास्तव तुम्हाला जर नाही येता आलं तर तुम्ही काय करा, DBG film production YouTube channel आहे, तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन जर असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर नोटिफिकेशन हवे असतील तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ जर टाकला तर तो पहिला म्हणजे व्हिडिओ तुम्हाला पोहोचेल आणि नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील. ठीक आहे. तर त्यासाठी मित्रांनो या निसर्गरम्य ठिकाणी एक वेळेस जा, कारण आता श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण महिन्याचे हिरवळ आणि मनाला मोहित करून टाकणारं असं ठिकाण असतं. तर असे पर्यटन स्थळ आहेत, तर अशा ठिकाणी एक वेळेस नक्की जा. आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस असे नवीन नवीन ठिकाण मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. त्यासाठी DBG film production या चॅनलला तुम्ही नवीन जर असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत आणि बघत राहा. पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये आनंद शिवाय दुसरं काही मिळणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो नेहमी सहकार्य करा. जोपर्यंत आपण सहकार्य करत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्याच्या कामा येत नाही. कारण जीवन आहे आणि जीवनामध्ये जर खुश राहायचं असेल तर नक्कीच प्रत्येकाशी आपले जसे घरातले चार लेकरं असतात, आई वडील प्रत्येक लेकरांना जीव लावतो, तसं आपण प्रत्येक म्हणजे आपल्या ओळखीचा असो नसो तर जर आपण सगळ्यांशी जर प्रेमानं जर वागले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आनंद आल्याशिवाय राहणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो आता घाट चालू होत आहे, थोड्या टायमात तुम्हाला घाट दाखवतोय. अजिंठा घाट, अजिंठा घाट मधील पूर्ण दृश्य. हा नेमकाच घाट चालू झालेला आहे आणि तुम्हाला अजिंठा लेणीवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला लाईव्ह लोकेशनमध्ये तुम्हाला दाखवेल की लेणीमध्ये कसं कसं कोरीव काम आहे ते तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेन. मी जात आहे ऑटोमध्ये, तर तुम्हाला ऑटो पण दाखवते. हे आहे तर आम्ही बस नेमकंच आता गेटमध्ये पोहोचलो आहोत, पोहोचलो आहे. हे आहे दुकान आहे, ठीक आहे. हे चष्मे वगैरे, हे आहे चष्मे वगैरे दिसतंय ना, हे पाठीमागं आहे. ठीक आहे, आता हे तुम्हाला दाखवतो बघा, आहे ना, हे समोर समोर गाड्या आहे पार्किंगला, हे इथं मूर्त्या वगैरे लावलेल्या आहेत. ठीक आहे, मूर्त्या आहेत म्हटलं. हां हां, तर नंतर भेटू आपण पुढे गेल्याच्या नंतर.
हा मॅडम, काय घ्यायचं? हा, कमी रेटला काय घ्यायचं?
अरे आधी
हे
थांबलेत ना, मागच्या मागच थांबलेत ते सगळे.
सोन्याचं आहे.
ब्लॉग वर का?
या बघा पूर्ण आहे, त्या आलेल्या आहेत आमच्यासोबत. ठीक आहे, हे बघा ह्या मूर्त्या आहेत.
चलो चला, तिकडून आल्यावर घेऊ.
चला पहिले पोहोचू आम्ही, आहे का ना, कारण इथं उशीर झाला आहे थोडा. बघा आहे ना, हे बघा समोर समोर पूर्ण.
बघा बघा, टोपी आहे, बॅग आहे, पर्स आहे.
हां, 50 रुपयाला टोपी म्हणतात. ठीक आहे, हे बघा आम्ही चाललो आहे. हे खाली दुकानं आहेत, हां, हे बघा, आहे ना, दिसते. हां, अजिंठा लेणीच्या जवळ. ठीक आहे. हे पूर्ण इथं आलेले हे पूर्ण सामान वगैरे आहे तिथं, त्या सर्व मूर्त्या वगैरे मिळतात. ह्या हां हां, येऊ नंतर. ठीक आहे. हो हो हो, हे 50 रुपयाला मूर्त्या मिळतात. ठीक आहे. तर चला आपण चाललो पुढं पुढं. हां, ही पाठीमागं दिसत आहे. चल, जेवण्याची व्यवस्था हे सगळे आहे तिथं. हां, घड्या वगैरे सगळे, चष्मे वगैरे. ठीक आहे. हां, हे बघ.
गांधी बाबा, गांधी बाबा थोडी होते.
ठीक. तर आम्ही पोहोचलो या गाडीने. ठीक आहे, आलो आता अजिंठा लेणीच्या जवळ आलेलो आहे. बघा, या बसने गेलतो. ठीक आहे. तर आता हे दाखवत आहे तुम्हाला समोरचं दृश्य बघा. ही आहे लेणी, अजिंठा लेणी. आणि या लेणी बघण्यासाठी अमोल पण आहेत, अमोल निकाळजे त्यांचा आहे मुलगा, आणि बाकीचे पब्लिक आहे बघा. तर हे आहे इथं. आणि आता ही बस ही वापस चाललेली, या बसनं आम्ही आलेलो होतो. ठीक आहे. तर चला, तर बघा इथून येता तर तुम्हाला हे दाखवतो पूर्ण आहे. आणि आता इथं तिकीट आहे आणि इथं तिकीट काढावं लागेल आणि त्याच्यानंतर पुढं जावं लागेल. तर मी पाठीमागं दाखवतोय तुम्हाला बघा, हे पूर्ण दिसतंय, हे पूर्ण जंगल जंगल आणि हे पूर्ण पहाडी आहे बघा, हे माझ्या पाठीमागं पहाडी. ठीक आहे ना. हां, तर चला चला, तर आता आपण निघू. तिकीट काढायचं आहे आणि तिकीट काढल्याच्या नंतर आता आलो आहोत गेटच्या आत. हे आहे इथं तिकीट घर आहे ना, तर इथं तिकीट काढावं लागतं. 40 रुपयाचं तिकीट काढून आले या ठिकाणी, तिथून नका काढू म्हणलं. ठीक आहे, चला ओके. चला दाखवतोय तुम्हाला आम्ही, हे पब्लिक चाललेली आहे बघा समोर, अजिंठा लेणी. ठीक आहे ना. तर हे समोर आहेत, हे चाललेले आहेत. ठीक आहे ना. आणि हे बघा, हे मी पाठीमागे दिसतो, पाठीमागे येणारे जाणारे. ठीक आहे. हे अजिंठा लेणीचे सगळं माहिती फलक. ठीक आहे. हे बघा, हे आहे. हो हो, हा बघा, हे समोर आहेत. चला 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 चला, समोर चला. तर आता इथून आहे आम्ही आता चढाई करून राहिलेलो आहे लेणीवरती जाऊन, ठीक आहे ना. हे आहे बघा सगळं. आणि आता मी चाललेलं दिसतो तुम्हाला. ते खाली आहेत बशील. चला, या इथून चढाई, ठीक आहे. काय म्हटलं, काय झालं? हां हां, चला.
रिस्क वाटते.
हां हां, इथून पूर्ण लेणी, ठीक आहे. शिड्यावरून जावं लागून राहिलं. हो हो, तर चला आम्ही हे पूर्ण चढाई चढत दिसलंय. खूप दम बी येतोय. शिडी चढता चढता जहा हे पूर्ण पहाडी पाठीमागं दिसलं ना, हे बघ, हे पाठीमागं चालले ते पूर्ण पूर्ण पहाडी पहाडी पहाडी. चला, हे आहे बघा, दिसलं का? पूर्ण इथून तिथून पूर्ण चढाई चढाई आणि पूर्ण पहाड आहे बघा. पाठीमागं बघा, पाठीमागं पूर्ण झाडं झाड आहे, पुरं जंगल जंगल. चला चांगलं, हे इथं बसेल आहेत. अजून खूप चढाई आहे पुढं. हे बघा, चला तर चला भेटूया समोरच्या पॉईंटला. तर चला आता आम्ही वरती आलोय टेकड्यावरती. आता सरळ रस्ता आलेला आहे बघा. हे बघा, आहे सरळ रस्ता, हे आहे, हे पूर्ण एकदम सरळ रस्ता आहे ना. दिसला? हे बघ इथं हे मंकी बसेल आहे, मंकी आहे. हे कसं बसेल आहे पा. चला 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 चला. हे पूर्ण बघा, पूर्ण जंगल जंगल आहे. हे बघा, पूर्ण जंगल. आणि लेणी दिसते का तुम्हाला? ते समोर लेणी आहे. हे बघा, पूर्ण समोर लेणी. हो हो, दिसते. खाली पण लेणी आहे. ते पूर्ण म्हणजे डोंगर कोरलेला आहे बघा. समोर दिसते ना तुम्हाला? तसं तर मी तुम्हाला समोर गेल्याच्या नंतर दाखवेलच, पण लांबून पूर्ण लेणी दिसेल आणि जवळ गेल्याच्या नंतर दिसणार नाही. खाली ते गुफेचं तोंडच दिसेल. ठीक आहे ना? हे बघा, आणि हे अजून वरती पण आहे. हे बघा, हे वरती पूर्ण नजर दाखवतोय तुम्हाला. हे बघा. हां, हे बघा. हे खाली नदी आहे, हे नहर हे आहे. हे पूर्ण नहर नहर नहर, येणारे जाणारे रस्ते तिकडून खाली. हे पूर्ण जंगलच आहे. हां, आमचे चालू आहेत इथं फोटोशूट. ठीक आहे ना? बघा, आणि पाठीमागे दिसते ती लेणे. ठीक आहे. हे बघा,
अरे इतक्या दूर जाऊ.
येणारे जाणारे
इच्यान उभा राहा, इच्यान उभा राहा. काढा फुल, काढ फुल.
माझ्या पाठीमागे. ठीक आहे. चला चला चला, तर आपण आता निघालो आहोत लेणीकडं. ठीक आहे ना? आता हे समोर दिसते तुम्हाला, लेणी दिसते. चला, पूर्ण इथं सेक्युरिटी गार्ड पण बसलेले आहेत आणि समोर लेणी, पूर्ण डोंगर कोरलेला आहे बघा. है ना? दिसतो ना? पूर्ण डोंगर कोरलेला आहे खाली. हे बघा, हा पूर्ण डोंगर असं कोरलेला आहे. वरती बी आहे. हे. पण दिसते पूर्ण लेणी, दिसते ना? हा गौतम बुद्ध आतमध्ये आहे. पूर्ण आतमध्ये आहे लेणीच्या. हा. आतमध्ये ह्या गुफा आहेत, म्हणजे इथं विपस्सना म्हणजे साधना केल्या जात होते. हे बघा.
पूर्ण. ही आहे बघा, हे कोरीव काम केलेलं आहे अजिंठा लेणी. बघा, हे लेणी, ठीक आहे. सगळं कोरीव काम केलेलं आहे पूर्ण खांबावरती. कोरीव
चला.
कोरीव काम पूर्ण टोटल. हे बघा, बुद्ध मूर्ती, अजिंठा लेणी. ठीक आहे, चला.
काय हे बघ.
हे बघा, अजिंठा लेणी बघा, बौद्ध लेणी अजिंठा म्हणजेच अजिंठा लेणी. ही आहे शेवटची 26वा लेणी.
किती बडी सोय बे वा.
26वी लेणी.
चला तर हे अजिंठा लेणीची सगळ्यात शेवटची लेणी म्हणजे 26 नंबर लेणी.
काही वर्ष अजून राहिले असतील साहेब हे लोक.
हा सर्व पूर्ण बघितलेला आहे अजिंठा लेणी. ठीक आहे. आणि इथून सर्व तुम्हाला दिसत आहे बघा, दिसतंय ना? हे बघा, हे टोटल इथून लेणे आहे, लास्टवाले तक दिसन तुम्हाला बघा.
बायको सोबत येतो तो व्यसन करायला.
हे
मी चाललो बरं का, मी चाललो. थांब ना, सोबतच जाऊ ना आता.
आहे पूर्ण लेणी बा. ठीक आहे. आणि वरती पण पूर्ण हे आहे बा, दिसते? हे आहे नजारा. आणि इथं आहे धबधबा, ते वरती गेल्याशिवाय काही दिसत नाही, त्यासाठी आम्ही अजून किती वरती काही गेलो नाही. ठीक आहे. तर ही आहे अजिंठा लेणी. ओके,
तिथं उभं राहील.
दिसलं
तिथं भिंतीच्या. थांब व्हिडिओ.
आहे लेणी है ना, 26 नंबर लेणी. आणि हे बघा पूर्ण तुम्हाला लेण्या दिसतीलच आता इथून बघा, काय टोटल इथून हे चाललं पूर्ण साईडला काय आहे ना, हे इकडं पूर्ण लेणी हे पूर्ण बघण्यासाठी आलेले आहेत. पहा दिसतं पाठीमागे हे पूर्ण हे सगळं पाहण्यासाठी आलेलं आहे. चला तर हे तुम्हाला दाखवते आता वापिस रिटर्नमध्ये. ठीक आहे. हे बघा, हे चाललेली आहे अजिंठा लेणी, अजिंठा लेणी. ठीक आहे. हे सगळं बघण्यासाठी आलेले आहेत अजिंठा लेणीला. ठीक आहे. या छोट्या छोट्या गुफा आहेत, ह्या बनवलेल्या आहेत, हे पूर्ण पहाडी कोरेल आहे बघा. हे आहे हे पूर्ण हे कोरलेली पहाडी दिसते. बघा, आम्ही निघालो आलो, दिसते पाठीमागे. आम्ही वापिस रिटर्नमध्ये चाललो.
हे लोक वापस हे तेवढेच नाही, चला वरती. हे बघा, ही पूर्ण लेणी इथून दिसते बा, लास्ट लेणी आहे बा, दिसली का? तर ही आहे अजिंठा लेणी आणि अजिंठा लेणीचं तुम्हाला दर्शन मी दाखवलं आहे. तर तुम्हाला नक्की ते अजिंठा, तर अजिंठा लेणी तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला बघून तुम्हाला आनंद वाटला की नाही वाटला, नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा. नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर बघा, इथून पाण्याचे झरणं पण आहे आणि पाणी पण येत आहे. ठीक आहे, हे बघा, तर हे आहे पूर्ण तुम्हाला दिसते. ठीक आहे, बस, ओके, बाय.